जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री दास श्रीमान गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय सत्रा श्रद्धा त्रय विभाग योग श्लोक सत्रा वा। परया तप्तम तपस्त्रिविध अफलाकाक्षि युक्त सात्विकं परिचक्षते वोम् गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना श्रद्धा त्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना जेव्हा लोक या तीन तपस्या करतात म्हणजेच शरीर वाणी आणि मन मी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही परिणामाची लालसा न ठेवता माझ्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून आणि केवळ माझीच उपासना करतात त्याला सात्विक तपस्या म्हणतात असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा आपल्याला सात्विक तपस्या करण्याची सूचना देत आहेत म्हणून श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेल्या या तीन तपस्या आचरणात आणूया कोणत्याही परिणामाची लालसा न ठेवता श्रीकृष्ण परमात्म्यांची सेवा म्हणून सर्व काही केले पाहिजे आणि आपल्या जीवनाचे ध्येय श्री कृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांची प्राप्ती व्हावी या मानसिकतेने के करूया केवळ श्रीमन नारायण यांचा आश्रय घेत असताना आपण श्री कृष्ण परमात्मांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया श्रद्धया परया तप्तम तपस्त त्रिविधम नरैहि अपलाकांक्षिभिर्यु श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करेन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमंत नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमत नारायणा करीशे तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन श्रद्धा या परया तप्तं तपस्तत् त्रिविधं नरैः अफलाकाङ्क्षिभिः युक्तैः सात्विकं परिचक्षते ॐ श्रद्धया परया तप्तं तपस्तत्रिविधं नरैः अफलाकाङ्क्षिभिर्युक्तैः सात्विकं परिचक्षते